राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझी तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे. आपल्या चॅनलचा हेतू हा थोडं समाज प्रबोधन व्हावं किंवा समाजाच्या लोकांच्या मनापर्यंत थोडासा विषय बेडावा आणि त्यातून थोडं सुधारणा व्हावा अशी हात जोडून विनंती आहे. फक्त मनोरंजन म्हणून आपला चॅनल व्हिडिओ अजिबात घेऊ नका अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तुम्हाला प्रत्येक स्टोरीमधून आहे ना नवीन काहीतरी आतलं आणि काहीतरी महत्त्वाचं सांगण्याचा माझा हेतू आहे, तुम्हाला सांगतो. आणि रिस्पॉन्स माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी, पण काही जण काय करतात नुसता टाईमपास म्हणून कार्यक्रम करतात. तसा टाईमपास करू नका. माझी हात जोडून तुमच्या चरणी प्रार्थना करून विनंती आहे, पाया पडून तुमच्या, की ह्याच्यात आपल्याला थोडंसं कमी करायची गुन्हेगारी किंवा असा आपला हेतू आहे. आजची जी घटना आहे ती घटना पाहण्यासाठी आपल्याला जायचे सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुका आहे आणि तिथलं यशवंतनगर आहे. नितीन पिसे, बघा कहाणी अशी आहे की ब बऱ्याच जणांना शारीरिक संबंध कसे करावेत हेच माहिती नाहीत. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. आपली बायको असो किंवा इतर कोणी असो, पण शारीरिक संबंधाची लोकांना माहितीच नाही. हे डळडळी सत्य. त्याचं कारण म्हणजे आपल्याकडे प्राथमिक शाळेपासून कधी शारीरिक शिक्षणावर भर दिला जात नाही किंवा जे रिलेशन कसे करावे काय, लैंगिक शिक्षण अजिबात भर दिला जात नाही. विचारणार कोणाला, आईबापाला विचारू शकत नाही, चुलत्याला विचारू शकत नाही, राहिले कोण मित्रपरिवार त्यांनाच माहिती नाही तर आपल्याला कुठं माहिती असणार. मग येडंवाकडं चुकीच्या पद्धतीचं पॉर्न बघायचं, ते व्हिडिओ बघायचे आणि त्याप्रमाणे जर काय प्रयत्न केला कॅन्सर होऊन मेला म्हणायचा, असा विषय. आणि काही गोष्टीत लैंगिक शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि ते आपण खडानखडा तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपण आमची जी आपली जी फॅमिली आहे, माझं जे कुटुंब आहे, ह्यांना ह्यांच्या बाबतीत कधीच कुठली अडचण नाही येणार याची मी तुम्हाला शपथ घेऊन ग्वाही देतो की तुम्हाला कधी अडचण येणार नाही. आणि आपलं कार्यक्रम एक नंबर चालणार आणि रिपोर्ट कसा ओकेच मिळणार. आता आपण कहाणीकडे जाऊ. जिल्हा सोलापूर, तालुका माळशिरस, यशवंतनगर. नितीन पिसे हा जो मुलगा आहे अगदी तुमच्या आमच्यासारखा एकदम दुरीत चालणारा, एकदम लाईनीत चालणारा आणि एकदम चाकोरीबद्ध आयुष्य जगणारा पोरगा नितीन. हा नितीनसारखं प्रत्येक मुलाने असावं असं प्रत्येक आईबापाला वाटतं, समाजाला वाटतं नितीनसारखं असावं. आणि त्याच्या नशिबात काय आणि कसं प्रकार घडत गेला आपण बघू. पण नितीन पिसे सॅल्युटिव्ह मानलं पाहिजे तुला दादा, इतका एक नंबर वागला तो आयुष्यात, पण काही गोष्टींच्यामुळे तुला न्याय मिळाला नाही.
विषय असा आहे, हा नितीन पिसे हा त्या यशवंतनगरवरून माळशिरस तालुक्यातून चांगला शिकला पोरगा, बारावी झाली, नंतर I T I केली. I T I केल्यानंतर तो म्हणला आपण आता कुठंतरी नोकरी करावी आणि नोकरी करून आपलं स्वतःचं आयुष्य सुधरल आणि घरच्यांना थोडी मदत होईल, ह्या हिशोबाने तो पोरगा बारामतीतील प्रगती प्लॅस्टिक कंपनीमध्ये नोकरी मिळाली त्याला. नोकरी मिळाली, आता म्हणला लग्न करायचं. त्याचं लग्न झालं, ते लग्नाचं त्याची बायको <coughs> नम्रता फडतरे, फडतरे कुटुंबाची त्यांनी मुलगी केली, तिचं नाव नम्रता. आता हे लग्न झालं दोन हजार एकोणीसला बघा, बारामती इथं ते लग्न झालं, त्यांनी महिनाभर बायको कुठं ठेवली, म्हणजे थोडंसं असतं समाजाचं आईवडिलांचं हे, तेव्हा महिनाभर त्यांनी आपली गावाकडे ठेवली आणि तिथून म्हणलं आता आपण आपलं नवीन वैवाहिक आयुष्य चालू करू, त्या बायको संग त्या नम्रता समजून घेऊ. आणि बायको सांभाळणं ही एवढी सोपी गोष्ट नाही, ज्यांची लग्न झाले त्यांना विचारा, इतकं सोपा विषय नाही. बायको जर व्यवस्थित इथून पुढच्या काळात सांभाळायची जर असेल तर बायकोला दोन प्रकारे सुखी ठेवता आला पाहिजे, एका प्रकारे अजिबात नाही. कोण बेडरूममध्ये एक नंबर असतो, पण तेवढा कार्यक्रम झाला आणि त्यांनी एकदा पाठ फिरवली की परत ते बायको म्हणजे त्याच्या दृष्टीने धुणं भांडी स्वयंपाक पोरं तयार करणे ह्याचं मशीन, अशी लोक माझी मानसिकता आहे, ही मानसिकता बदला. इथून पुढच्या काळात बायकोला सुखी ठेवणे म्हणजे दोन प्रकार सुखी, एक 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 ते एक प्रकारे शारीरिक सुख तिला मिळलं पाहिजे, तिचं जे समाधान आहे हे परफेक्ट झालं पाहिजे. बरेच जण तर विचारत सुद्धा नाही, तर बायको येतील विचाराय का हरकत आहे बाबा, किंवा आपले जे रिलेशन्स आहेत, आपले जे संबंध आहेत, तू कम्फर्टेबल आहेस का, तू त्या समाधानी आहेस का, विचारा ना, काय फरक पडत नाही. तुम्ही लाजला ना गेली पळून म्हणायचं, बसा बोंबलत मग. हा, तुम्ही विचारा, तुम्ही बोला, तुम्ही चर्चा करा, आपल्या संबंधामध्ये कसल्या प्रकारचं अजून वेगळेपण आणता येईल, तू सॅटिस्फाईड आहे का, तुला अजून काय वाटतंय, ती जे बोलेल ना ते सोन्याचा शब्द बोलेल, ध्यानात ठेवा. मग तिचे ती जे बदल सुचवणार त्याप्रमाणे तुम्ही बदल करा. असं जर केलं तरच चालणार आहे. दुसऱ्या प्रकारे शारीरिक सुखाचं झालं, दुसरा प्रकारे मानसिक सुखी ठेवणे. त्या बाईशी त्या मुलीशी तुमचं मेंटली तुम्ही कॉन्टॅक्ट झाला पाहिजे. हा, मेंटली वायर जोडल्या गेल्या पाहिजेत. त्या तिच्या मनामध्ये तुमच्या तुमच्याविषयी इतकं प्रेम आदर निर्माण झाला पाहिजे की तुम्ही जेवल्याशिवाय तिने जेवलं सुद्धा नाही पाहिजे. त्याला म्हणायचं प्रेम. आधी लग्न करा मग प्रेम करा. आधी प्रेम केलं तर ते बरंच काही वेगळं होतं त्याच्यामधून. पण अरेंज मॅरेजमध्ये साधारण मेंटली पण ती सुखी पाहिजे. ह्या दोन गोष्टी असेल तरच तुमचा प्रपंच, तुमच्या प्रपंचाचे नाव ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्याला जाईन, नाही तर एखाद्या बाहुऱ्यात सापडून कुणास तरी मर्डर झाल्याशिवाय राहणार नाही, असा विषय. आता ही जी नम्रता आहे ही आली बा राहायला त्या बारामतीला खोलीत. आता इथं मेन विषयाला मी सुरुवात करतो. आता हा जो नितीन आहे आणि नम्रता जी बाई कंपनीत राहायला आली, त्यातल्या त्यांनी खोली घेतली आणि तो कामाला जायचा. नवरा आठ तास, दहा तास, बारा तास कशी ड्युटी असन, ओव्हर टाईम असेल त्याप्रमाणे बाहेर राहायचा. ह्या नम्रताचं कर्तव्य काय होतं किंवा दोन टाईम त्याला स्वयंपाक, धुणं, भांडं, बायांना भरपूर काम असतं, हे हे करून मोबाईल हातात असतो. ती बाई थोडीशी चंचल स्वभावाची आणि आपण एखादी बाई वाईट वागली की तिला लगेच मग लय सात नालायकी म्हणून मोकळी होतो, तसा प्रकार नसतो. कुठंतरी थोडा बदल करून समाजाने ह्या गोष्टीच्या तळाशी पण शिरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असा विचार मनात आला पाहिजे की बाई एवढी वासना तिच्यात बडाकती, एवढा मदनवायू बडाकतो. आता बऱ्याच जणांनी म्हणले की मदनवायू म्हणजे काय, म्हणजे हे सुद्धा लोकांना माहीत नाही की ज्याला आपण निम्फोमेनिया म्हणतो इंग्लिशमध्ये किंवा सायन्सच्या दृष्टीने निम्फोमेनिया की शरीर संबंधाची अमर्यादित इच्छा प्रा म्हणजे तशी मनाची स्थिती होणे. दोन चार सहा पुरुष किती बी त्या बाईला म्हणजे अक्षरशः इतकं त्याला मराठीत काय असं खाज मानता येईल किंवा आग मानता येईल, पण इतकी ती उत्तेजना वाढते भयंकर. हा एक रोगाचा प्रकार आहे. ठराविक प्रकारचे जे हार्मोन्स आहेत जे मेंदू स्त्रावल्यामुळे त्याचे जे पार्टिकल म्हणजे कण हे मेंदू रक्ताच्या रक्तात फिरतं, रक्त सगळीकडे, आणि तिची ती इच्छाशक्ती इतकी भयंकर होते की तिला वाटतं काय करून काय नको, असा प्रकार असतो तो. आणि ह्याच्या पाठीमागं सायन्स आहे, ह्याच्या पाठीमागं डॉक्टर आहेत, ह्याच्या पाठीमागं विज्ञान आहे. पण माणसं आजकाल काय करतात त्याचा विचारच करत नाही. ही बाई सात नालायक, हिला सोडून द्यायला घटस्फोट द्या, हिला अमकं द्या, तम तशा प्रकारची ही केस आहे. म्हणून ही स्पेशल केस मला तुम्हाला आज सांगायची. ही नम्रताचा विषय असा की शंभर टक्के त्या पोरीला निम्फोमेनियाची लक्षणं असणार की निम्फोमेनिया झाल्यावर एका पुरुषाने काहीच होत नाही तिला, म्हणजे म्हणजे विषयच नाही काय. हा म्हणजे काय बा तो किती पंधरा मिनटं वीस मिनटं एक शॉट दोन शॉट चार शॉट सहा शॉट मरण का काय ती पार अटॅकनी पार गामागुम होऊन, असं नसतं ना. मग त्याची एक तुम्हाला एक ते आतल्या गोष्ट सांगतो. ठरवलं तर पुरुषाच्या संबंधांना टायमिंगला लिमिट आहे, स्त्रियांना लिमिट नाही, हे ध्यानात घ्या तुम्ही. हा एक सायन्स विज्ञान असं म्हणतं की किमान एका स्त्रीला चांगल्या प्रकारे तृप्त करायचं म्हणलं तर नऊ पुरुष लागतात. हे आता निसर्ग आहे, त्याचा माझा आणि तुमचा काय दोष नाही. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या माइंडमध्ये शिरल्या पाहिजेत, तुम्हाला त्यातून काहीतरी सुधारणा करता आली पाहिजे. स्त्रियांचा कंट्रोल हा स्वतः शरीरावर फार भयंकर असतो. पण एखादी केस जर निम्फोमेनियाची असली ना भयंकर होतो. एखाद्या एखादी स्त्रीचा पती मिलिटरीत आहे, तिकडे तो एक्सपायर झाला, गोळी लागून मेला, तर स्त्री ती स्त्री अख्खं आयुष्य तिचं चाळीस पन्नास वर्षाचं अख्खी जवानी अशी म्हणजे हे करते, पण शरीराचा संयम डळू देत नाही. अशी लाखो उदाहरणं आपल्या देशात बघायला मिळतात. त्याला म्हणतात संयम आणि त्याला म्हणतात आपल्या स्त्रीचं पावित्र्य, आणि हीच आपल्या देशाची शान आहे, मान आहे, असा विषय. पण एखादीचं कसं होतं, शंभरातून एखादी किंवा दोनशेतून एखादी ती निम्फोमिनियासारखं ती झालं ना, तिचा कंट्रोल सुटतो, स्वतः शरीरावरचा ताबा सुटतो आणि त्याच्यामुळे हे प्रकरणं होतात.
आता ह्या नम्रताने काय केलं, तिचा नवरा तिथं गेल्यावर तिने रंजन साहू त्याच्या कंपनीचाच कामगारी शेजार राहायला होता, तो रंजन साहू प म्हणजे बाहेरच आहे ते साहू बिहू तिकडे ते यू पी बी पी, त्याच्याशी लगेच अनैतिक संबंध स्थापन केलं. का ही नवऱ्याची इच्छा तृप्त होत नाही, तिला समाधान मिळत नाही. ते संबंध चालू केलं की अनैतिक संबंध दाखत नाही की ते त्याला कळलं बा. पण हा जो नितीन पिसे ह्यांनी स्वतःचा प्रपंच टिकवण्यासाठी किती स्ट्रगल केलं हे फार महत्त्वाचं आहे. त्यांनी रंजन साहूला दम दिला, तो मला चुकलं बा, आता माझं काय नाही म्हणला, पण मी अशा मताचा माणूस आहे की चालून आलं तर कशाला कोण काय म्हणेन, त्याच्यामुळं माझं काय नाही विचार मला, मग तिनेच माझ्याकडे बघायची आणि मला खुणवायची, माझं काय नाही. आणि आजपासून दाडभर अखेर आपण काय तिकडे बघणार नाही काय नाही, पण तू काय मला मारू नको, हाणू नको, दम देऊ नको. नितीन साहू तर निघून गेला. हिच्याकडं आला, गेला म्हणला असल्या प्रकारचे नाटकं अनैतिक संबंधन हेन तेन मला काय चालणार नाही, हा राहायचं असं नीट राहायचं, नाही तर पिशव्या भरायच्या आणि तिकडं पडायची तुझी कुठं माहेराला, तिकडं इथं मला तसं जमणार नाही. आणि मी चांगला सुसंस्कृत माणूस आहे, नोकरदार माणूस आहे आणि नीटनीटकी घालायची. ह्यांच्या दोघांची बाचाबाची झाल्यावर नवरा बायकोची, आता ती तर बामटी होतीच, तिला माहिती आहे चूक आपलीच आहे. <clears throat> तिचं आता बायांचं काय काय मेंदू येत ना, लय उलटं चालतात बरं का, ती गाड्यांना माहिती आहे चांगलं, सरळ चालतच नाही अजिबात, उलटंच कायम टांगड्यात पायात पाया घालून पाडायचं पुढच्या गाड्याला, त्याला अडचणीत आणायचा, असा विषय काहींचा असतो. त्या बायाने लगेच मला असा बोलतो आणि तसा बोलतो, मला काय मारून टाकणार आहे का, झाली असं चूक थोडीशी ना आमकन तमकन बघा, मी स्वतः चूक करून परत तिचा दा दादागिरी, पिशव्या बिशव्या भरल्या की गाठलं माहेर, माहेर गाठलं की शनी व चार आठ दिवस झालं, पंधरा दिवस झालं, महिना झालं, ती काय माघारी येईना. ह्यांनी चार इकडची बैठक तिकडची बैठक, कारण ह्या नितीन पिसेचा हेतू हे होता की झालं गेलं सोडून दे, आता तू व्यवस्थित नांदायला ये. कारण हे नितीन पिसे स्वप्न होतं की सुंदर मुलं व्हावं, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यावा आणि ते आपलं म्हणजे मुलगांनी काहीतरी बनावा, मुलीने काहीतरी बनावा, सगळ्यांचं स्वप्न असू शकतं, असं त्याचा हेतू होता. मग ते बायकोला तो बोलवायला गेला, तर ती म्हणली मला काही यायचं नाही भाऊ, मी शक्यतो माझा विचार आहे की मी तुला घटस्फोट देणार आहे. घटस्फोट देणार आहे म्हणल्यावर ह्याने काय केलं, चार डिसेंबर दोन हजार एकवीसला घटस्फोटाचा दावा माळशिरस कोर्टामध्ये दाखल केला. त्याच्यानंतर दोन मार्च दोन हजार तेवीसला घटस्फोट कोर्टाने त्यांचा मंजूर केला. मंजूर केल्यानंतर हा इकडं कंपनीत काम करायला लागला, तिने घटस्फोट घटना विषय संपला आता कायदेशीरदृष्ट्या. त्या पोरीने काय केलं, त्या नम्रतानी सुदर्शन बोसेकर याच्याशी त्यांनी लग्न केलं, एक दुसऱ्या युवकाशी बरं का लग्न केलं. त्याला कमीत कमी दीड दोन महिन्यातच त्याला सोडून दिला. बघा आता लग्न केल्यावर मोकळी झाली ती ना, त्याला सोडून दिला.
कारण त्याचं कारण कळलं नाही, पण शंभर टक्के त्याच्याशी लग्न करून सुद्धा दुसऱ्या पुरुषाच्या अनैतिक संबंध ठेवले असते आणि म्हणून त्याला सोडून दिला. तो म्हणला मला तू इकात नको, फोकाट नको, कशीच नको, मला मला जगून दे बाई, आपला मला काय माहिती, मी बघायला एक गेलो आणि मला हे असला अव अवदसा गावन म्हणून आपल्याला ही जमायचंच नाही म्हणला ही. आणि त्याला हिस्ट्री माहीत होती. म्हणला माझी मग पहिले बायको मरून गेली ती म्हणून दुसरी केली, पण ही असली अवलाद आपल्याला नको. तो मला नको बुवा, जा तू जायची अशी तर. परत माहेरी आली. आता तिने माहेरी आल्यानंतर त्या नितीनला फोन करायला सुरुवात केली, घटस्फोट झालेल्या नवऱ्याला. आणि नितीनला ती म्हणायची की मी तुमची दाशी बनून राहीन, मी तुमची सेवक बनून राहीन, मी तुमचा शब्द पुढं शब्द ऐकणार नाही, पण मला म मी दुसरं लग्न करून बघितलं, सगळं करलं, मला तुम्ही माफ करा, मी तुमच्या पुढं पदर पसरते, मला तुम्ही म हे घ्या, तुमच्या पदरात घ्या. आता असं म्हणल्याच्या पुढं त्यांनी विचार केला, म्हणजे आता नितीन पीस आहे ना, हा माणूस चांगला होता बघा, एवढं कार्यक्रम केला तरी त्या माणसाचं हृदय हे भावूक होतं, हळवं होतं, त्याला त्याचे परत. आणि कसं होतं, भले दोन वर्षाचा सर्व संसार असून द्या, एक वर्षाचा संसार असून द्या, पण पुरुषाचं सुद्धा मन हृदय, त्याला बी हृदय असतं, ते गुंतलं जातं त्या पुढच्या स्त्रीमध्ये. तिच्या तिच्यासाठी काय करू काय नको, तिच्यासाठी काय खायला आणू काय नको, असं ते मिळतं जुळतं करून घेत होता. पण पोरगी महाचंचल, पोरगी म्हणजे तिला सेक्समध्ये पार वाटोळं झालेलं तिचं, तिला काय कंट्रोल होत नसायचा आणि ती दुसरीकडं तोंड घातल्याशिवाय राहत नसायची, असा विषय होता. आता एवढं सगळं होऊन बी तिथं प्रपोजल सारखा फोन आल्यावर मला माफ करा, मला माफ करा, याच्या हृदयाला नितीनच्या परत फुटला पाना. याला म्हणला ही पापच एक प्रकारचं, शेवटी सा लग्नात सात फेरे घेतला जरी घटस्फोट कायदेशीर झाला असला तरी जर ती म्हणत असन तर काहीच अडचण नाही. ह्यांच्या घरचे परत त्यांनी म मावश्या माम काक दोन चार गोळा केली, त्यांच्या घरचे अशा परत मिटिंग बसली. आता मिटिंग बसली तर म्हणले मला नांदायचे आणि काय विषय नाही. बरं, मग आली नांदायला परत. आणि त्या नांदायला येत असताना त्यांनी एका रजिस्टर मात्र करार केला. आता घटस्फोट झाला होता ना, मग त्यांनी करार केला आणि परत नांदायला आली. सगळ्या साहेब या झाल्या, सगळं महिना दोन महिने परत एकदम छान गेले, तीन महिने गेले. काय झालं की एखाद्याला जी सवय आहे ना, ह्या माणूस आदतीचा सवयीचा एक गुलाम असतो, तुम्हाला सांगतो. ते कोणा पेताडाला तुम्ही किती म्हणा ए वाईट आहे, लिव्हर खराब होईल, तो मरतो पण दारू सोडित नाही. का? त्याच्या आहारी गेलेला आहे तो. तशी ही स्त्री त्या शरीर संबंधाच्या आहारी गेलती आणि त्या पिरियडमध्ये माझं एकशे एक टक्कामध्ये त्या बाईला जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांशी की तिथं जी सेक्सची अनलिमिटेड बुक आहे ह्याच्यासाठी ते निम्फोमियाचं त्याचं निदान झालं असतं, तिला जर ट्रीटमेंट योग्य प्रकारची मिळाली असती तर काही गोळ्यांचा जे कोर्स सांगतात त्या गोळ्या खाल्ल्यानंतर ती इच्छा तिची एकदम दबली गेली असती, कमी झाली. कारण हार्मोन्सला मारायला हार्मोन्स लागतात. आपल्याला जर साप चावला तर त्याला ते विष उतरवण्यासाठी त्याला प्रतिविष दिलं जातं. हा एक सायन्स टेक्नॉलॉजीचा भाग आहे, ती तुम्हाला सांगन का तरी. आता हिथं विषय आहे की त्या मुलीला तसं फक्त समाजाची नवऱ्याची अपेक्षा तिच्याकडून काय चांगलं वाग, सरळ वाग, इतरांशी समज ठेवू नको, पण त्याच्या खोलाशी गेलं आणि मुळात त्या पेशंटलाही कळत नाही की आपण अशा प्रकारचे आजारी आहेत. ही ही समाज प्रबोधन किंवा ही माहिती समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे. एखादी काही तर बघा सातवी आठवीच्याच मुली पार दोन दोन तीन तीन पोर असं प्रकार होत्यात, पण ही शंभर टक्के ते लक्षणं असतात. त्या मुलीला योग्य वैद्यकीय जर मदत मिळाली, तिला जर गोळ्याचा कोर्स पुरा केला, शंभर टक्के ती नॉर्मल होते. तिला मारणं कितीतरी हत्या करून टाकल्या मुलींच्या अशा. आणि समाज म्हणतो काय, बापा म्हणतात काय, ती मुलगी नालायक निघाली, ती बेकार निघाली, तिला मारा, हे करू नका, हे करूच नका. ह्यातलाच त्याच्या पाठीमागं सायन्स आहे. एक कोर्स पुरा केला ना पोरगी नॉर्मल होणार, नॉर्मल होणार एकदम विशेष. तिच्या अभ्यासात तिचं मन लागणार, ती कसा त्या पाय उभी होणार. आणि नाही जर शिकली एखाद्याच्या घरची लक्ष्मी होणार, प्रपंच एक नंबर होणार, एखाद्या पोराचं सोनं होणार, शंभर टक्के सांगतो मी. ही माझं येड्याचं आहे का, ही एखाद्याला मारू नका. ही निम्फोमेनिया फार भयंकर आजार आहे, त्यालाच आपण मराठीमध्ये नाव ठेवतो आपलं मदनवायू म्हणून. ही एकच प्रकार आहे तो मदनवायू आणि तो भडकला ना फार भयंकर असतो. मदनवायू पन्नास साठ वर्षाच्या बाईचा भडकू शकतो, हे पण ध्यानात ठेवा. हे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा भाग आहे. आणि मला हे समाज सगळा सुधारल्याशिवाय, सगळी माहिती दिल्याशिवाय आपल्या आत्म्याला काय वर सुद्धा शांती मिळणार नाही. आता पुढं काय होतं बघा. आता ती परत आली, दोन महिने तीन महिन्याचा विषय गेला, पण ती जी आग आहे, ती जी खाज म्हणा किंवा काय म्हणा, ती तो रोग तिला गप्प बसू देत नव्हता की बाबा एवढं सगळं झालं. तिने नाईलाज होऊन परत दीपक खिलारे हा वाशिमचा माणूस होता, ती इथं राहायला आलता दीपक खिलारे. आणि प्रत्येक वेळेस ती चॉईस अशा माणसाची के केलेली तिने आत्तापर्यंत, जो थोडा तगडा, थोडा कमी वयाचा आणि जो जास्त टायमिंगचा आहे, हे लक्षात घ्या. का तो त्याचं जास्त आहे, ती चार आणि पाच मिनिटावाले त्यांचा विषयच नाही, त्यांना तर मग लगेच म्हणणार जाऊन दे गाडी, तुझं काम नाही, त्याला प्युअर ओ टी टीवाला लागतात. हा ती म्हणजे कसं आहे, ती नांगराचा फळ मोडला तरी हरकत नाही, पण नांगराय सोडत नाही, ती मागं सरत नाही लवकर. हा तिला अवघड काम राहते, ते तुम्हाला कळायचं नाही, तुम्हाला नंतर सांगत. आता विषय असा आहे की दीपक खिलारे हा वाशिमचा, पण इथं राहायला आलेला. त्याला यायला म्हणलं चालू मिळालं बा, चला आपला आता मजा मजा नो लाईफ. आता त्या विषयच नाही. ती कसं आहे, सेक्सचा कार्यक्रमच गदाळ असतो, तुम्हाला सांगतो. माणूस जीवाची पर्वा नाही, पैशाची पर्वा नाही, इज्जतीची पर्वा नाही, काय नाही, फक्त ती रंगारंग कार्यक्रम. ही अवघड काम आहे. आणि किती आठ तासाचा विषय, पण त्या अर्ध्या तासासाठी ती स्वतःचा जीव गमावून बसतात. आता हा दीपक खिलारे नवा प्रियकर त्यांनी शोधला. मग पाच मार्च ॲडव्होकेट दीपक पाटील यांच्याकडून नोटरी लिहून दिली त्या बाईने. दीपक आता हे जे दीपक खिलारे ह्याचे संबंध जोडल्यानंतर दीपक पाटील नावांच्या ॲडव्होकेटकडून नोटरी लिहून गेली दिली त्या पाच मार्चला.
म्हणजे पाच मार्च दोन हजार चोवीसला, एक महिन्यापूर्वीचा विषय हा, की मी स्वयंखुशीने माझा जो पती आहे नितीन पिसे याला सोडून देत आहे. बघा, जी पोरगी दोन महिने नितीन पाहिजे नितीन पाहिजे म्हणून त्याला मागं लागली होती, ती आता काय म्हणली, तुला सोडून देत नाही. कारण हा जो पकडलेला तिसरा होता दीपक खिलारे, हा तिच्यापेक्षा तब्बल तीन वर्षांनी लहान होता आणि ओ टी टीमधला होता. ऑल टाईम टाईट ध्यानात घ्या, ते तुम्हाला माहीत आहे सगळं. आता तर नवीनला माहीत नसतं म्हणून थोडं समजून सांगावं लागतं. ओ ओ टी टी म्हणजे असा एक मुलगा पुरुष की त्याची जी टायमिंग आहे संबंध ठेवण्याचं हे अर्धा अर्धा तास चाळीस चाळीस मिनटं विदाऊट एनी टॅबलेट्स किंवा कसल्या गोळ्या विना की नॅचरल पॉवर असते ती, आणि ती पॉवर त्यांची सत्तर ऐंशी वर्षापर्यंत टिकते. असे पुरुषसुद्धा समाजात आहेत. आता हा दीपक त्याच्यात असल्यामुळं ही पहिल्याला तर विसरून गेली, त्या खिलारी मिळाला आणि मग ते त्यांनी त्या पाटीलकडून ॲडव्होकेटकडून लिहून दिलं आणि पहिला पती तो होता तो सोडून दिला आणि ह्याच्याबरोबर ती नांदायला गेली. आता तिथं जे नांदायला गेली तर तिने एक विचित्र कार्यक्रम चालू केला. आता माणसाचं म्हणतात ना, एकदा म्हणजे भरलं ना की ते कसं भरतो काय माहिती बाबा, पण किंवा नैतिकता असन किंवा वर नियती असन किंवा तुम्ही कुठलीही गोष्ट जर अति केली ना तर त्याची माती झाल्याशिवाय शंभर टक्के राहत नाही. पण हीच लोकांना कळत नाही. हा, कुणी काय जमीन एखादी घेऊन जात नाही, पण बांध कोरणार येत नाही, इतकी नालायक असतात की ती चार बोटं काय ना कोरणार. हा, ती आमचा सुद्धा बांध बांधकरी, माझा सुद्धा वैयक्तिक बांधकरी करतोय, तर ते ते बांधाच्या ढोंगात ती गवात लावणार, तिकडं इकडं झाडं लावणार, काहीतरी त्याच्यामुळे ही इकडे गेलं पाहिजे, अशी वृत्तीचे लोक असतात. तसं ह्या बाईचं सुद्धा भरलं होतं, म्हणून तिला काय अवधं सुचली त्या दीपक खिलाऱ्यावर तिने व्यवस्थित राहायचं ना तिकडं, तिने असं डोकं लावलं. तिकडे गेल्यानंतर तिचा फोन वरून हा जो पहिला पती दीपक ह्याला मॅसेज पाठवायला सुरुवात केली. <clears throat> ती आनंदाच्या भरात होती, तिकडे मॅसेज स्वरूपाचे होते की माझ्या मधुचंद्राच्या रात्री नवरा निघाला बोळा, अशा प्रकारची, किंवा तुझी शारीरिक क्षमता कमी आहे, तुझं टायमिंग कमी आहे म्हणून त्याला तू छक्का आहे, तू हिजडा आहे, अशा स्वरूपाचे गाण गाण मॅसेज ती. आता तेच नवा मिळाला होता, ह्यानी सोडून दिली, ती विषय संपायला पाहिजे होता ना, संपला नाही ना महाराज. हिने त्याला अशी टॉर्चर करायची चार दिवस ते ते हा जो दीपक हा चांगलाच होता, त्याचा मेंटल मनावर त्याचा भयंकर परिणाम झाला, त्याचे मॅसेज आणि ती त्याचं एकदम की माझं काय चुकलं, मी इतकं दोनदा तिला पदरात घेतली, मी जर जीव लावून बी जर बायको अशी करत असन, अशा प्रकारच्या स्त्रियासुद्धा समाजात आहेत. हे चार दिवस टॉर्चर केलं आणि टोटल तशा प्रकारचे पस्तीस मॅसेज पाठवण्यात आले. ह्यांनी नंबर नंबर तिचा ब्लॉक केला तर दुसऱ्याच्या फोनवरून ती तशा प्रकारचे मॅसेज पाठवायची आणि परत त्याच्याकडे द्यायची, असा विषय ते टॉर्चर केल्यामुळं अं, हा विषय पाच मार्चला ती निघून गेली होती. चार दिवसात पस्तीस मेसेज पाठवले आणि मानसिक तणावाखाली तो दीपक गेला पहिला पती. नऊ मार्च दोन हजार चोवीस, साधारण महिन्यापूर्वीची घटना. नऊ मार्च दोन हजार चोवीसला राहत्या घरात पंख्याला लटकून त्या नितीननी अं, नितीन पिसेनी आत्महत्या केली. त्यांनी जी चिठ्ठी लिहिली त्याच्यात संपूर्ण त्या गोष्टीचा ते मॅसेज दाखवले, उल्लेख सगळा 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 ओके होतं. मग पोलिसांसाठी केस फार सोपी होती पुढची. त्याचा उल्लेख केला काय झालं कसं झालं आणि त्या आत्महत्या केली सातारा जिल्ह्यातील शिरवळ तालुक्यात. आता ही आत्महत्या केल्या पोलिसांनी ते मॅसेज पाहिले, सगळं पाहिलं. रितसर ही छिनालबाई आणि तो बाबा तिचा प्रियकर, तो बी बराच मॅसेजच्या बाबतीत तो हे होता, म्हणजे त्याचे त्या प्रत्यक्ष फोन होते दोन तीन, त्याचं रेकॉर्डिंग मिळालं, तो बी त्रास द्यायचा बायकोच्या सांगण्यावरून. त्याला हे माहीत नव्हतं की हे आवला तुला बी दोन महिन्यात सोडणार, तिसराच पकडणार आहे असं आहे. म्हणजे काही बाया अशा असतात तुम्हाला सांगतो समाजात, ह्यांच्यापासून कुणी राहील तर तुम्ही सावध राहा. तुम्हाला सांगतो एखादी तिचं बरोबर तुमचं असू शकतं, तुमचं मला स्टोरी सांगायची पाळी येऊ नये अशी माझी परमेश्वर प्रार्थना आहे, पण तुम्ही काय ऐकणार नाहीत, कारण कसं आहे तुम्ही ओ टी टीमधले आहेत. विषय असा आहे, व्हायचं ते होणारच आहे. काही बाया अशा स- स्वरूपाच्या असतात, नजर ठेवते एकावर, स्पर्श सुख दुसऱ्याला, डोळा मारते तिसऱ्याला आणि शय्या सुख चौथ्याला. अशा प्रकारची स्त्री आहेत. ह्या स्त्रियांच्यापासून सावध राहा. त्यांना निम्फोमेनियासारखा आजार असतो, त्यांना वैद्यकीय याची गरज असते. त्याच्या वडिलांनी, तिच्या नवऱ्यानी ह्या गोष्टीत लक्ष दिलं पाहिजे. त्या स्त्री तिचा ब- एखाद्या स्त्रीचा तसा विषय असला की बाबा सारखंच तिला शरीरसुख लागतंय, तर तिचा भाऊ असेल, त्या भावाने सुद्धा ही पेशंट दवाखान्यात नेलं पाहिजे, हॉस्पिटल नेलं पाहिजे आणि तो गोळ्यांचा कोर्स पुरा केला पाहिजे. ही माझी हात जोडून विनंती तुम्हाला. आणि आजचा भाग कसा वाटला लाईक करायला काहीच अडचण नाही असं मला वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.